आज आपण पारंपरिक पद्धतीने कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते पाहणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी कोणीही बनवू शकेल एवढी. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्यापूर्वी अजूनही जर तुम्ही चॅनलला subscribe केलेलं नसेल तर नक्की subscribe करा. आता कैरीचं पन्ह बनवण्यासाठी इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत, 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि पुसून घ्यायच्यात. तर इथे पन्ह बनवण्यासाठी मी 2 प्रकारच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला कैऱ्या घ्यायच्यात, यामध्ये पाणी घालायचं, कैऱ्या पूर्ण बुडतील एवढं पाणी घालायचं आणि हे आपल्याला पातेलं गॅसवरती ठेवायचं आणि कैऱ्या छान शिजवून घ्यायच्यात. यावर झाकण ठेवते मी आणि कैऱ्या शिजवून घेते. हवं तर तुम्ही कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता. कैऱ्या व्यवस्थित शिजल्या गेल्या की गार होऊ द्यायच्यात आणि त्याचा आपल्याला या पद्धतीने गर काढून घ्यायचा आहे. याचा जो देठाचा भाग आहे तो मी काढून टाकते. कैऱ्या जर छान गर असलेल्या असतील तर पन्ह खूप छान होतं, त्यामुळे शक्यतो पन्ह बनवण्यासाठी भरपूर गर असलेली कैरी वापरायची. कैरी खूप जास्त आंबटही नसावी. खूपच जास्त जर आंबट असेल तर मग आपल्याला त्यासाठी गुळाचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त घालावं लागतं. आता इथे या पद्धतीने मी ज्या कैऱ्या आहेत चारही कैऱ्या घेणार आहे, त्यातला असा चमच्याने गर काढून घेणार आहे. चमच्याने काढल्यामुळे त्यातला जो सगळा गर आहे तो सगळा निघतो, त्याला अजिबात गर राहत नाही आणि पटकन हे काढून होतो. तर या पद्धतीने सगळा जो गर आहे काढून घेते. तर याआधीसुद्धा मी बऱ्याच उन्हाळ्यामध्ये ज्या शरीराला थंडावा देणाऱ्या सरबतच्या रेसिपी आहेत त्या शेअर केलेल्या आहेत, ज्या हेल्दीही आहेत, पारंपरिक आहेत. त्या जर रेसिपी तुम्ही पाहिलेल्या नसतील तर नक्की पहा. आता बघू शकता या पद्धतीने गर काढून घ्यायचा आणि जी कोय आहे त्याचा आपल्याला हातानेच गर काढून घ्यायचा आहे. फक्त जी कैरी आहे व्यवस्थित शिजायला हवी. कैरी व्यवस्थित शिजली गेली की गर व्यवस्थित निघतो. तुम्ही पाहू शकता मस्त याचा जो सगळा गर आहे तो निघतोय. असाच सगळ्या ज्या कैऱ्या आहेत त्याचा मी गर काढून घेणार आहे. आता इथे सगळ्या कैऱ्याचा गर मी काढून घेतलेला आहे. त्याला एकदा मॅश करून घ्यायचं, थोडंसं एकजीव करून घ्यायचं. आता यातली जी एक कैरी होती ती हलकीशी पिकायला सुरुवात झाली होती, त्यामुळे याचा रंग थोडासा पिवळा आलेला आहे. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. गूळ बारीक चिरून घ्यायचा आणि शक्यतो जेवढा गर असेल तेवढाच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा, किंवा कैरी किती आंबट आहे त्यानुसार सुद्धा गुळाचं जे प्रमाण आहे कमी जास्त लागू शकतं. सुरुवातीला मी यामध्ये 1 वाटी एवढाच गूळ घातलेला आहे. वेलची पूड घालते आणि मिक्स करून घेते. हवं तर गूळ घातल्यानंतर हे असंच ठेवायचं एक 5 ते 10 मिनिटासाठी. गूळ छान त्याला पाणी सुटतं आणि तो पटकन यामध्ये एकजीव होतो. पुन्हा मी आणखी अर्धी वाटी एवढा गूळ घातलेला आहे. 1.5 वाटी जर आपला गर असेल तर त्यासाठी 1.5 वाटी एवढाच गूळ घालायचा. यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि त्याला छान आपल्याला या पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. जो गूळ आपण यामध्ये घातलेला आहे तो छान यामध्ये मिक्स व्हायला हवा.
याचा रंग पाहू शकता, खूप मस्त आलेला, पण कुठलाही यामध्ये वेगळा रंग वापरलेला नाही किंवा बरेच जण हळदही घालतात, पण हळदही न घालता मी तसंच फक्त गूळ आणि कैरी फक्त मिक्स करून घेतलेली आहे. आता बऱ्याच जणांना मिक्सरमधून काढलेलं पन्ह अजिबात आवडत नाही, तर तुम्ही या पद्धतीने चाळणीमधूनही त्याला गाळून घेऊ शकता गाळणीच्या साहाय्याने, जसं आपण पुरण वाटून घेतो त्या पद्धतीने. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मिक्सरमधून जर हा काढला पण जो गर आहे एकदा फिरवून घेतला तर त्याचा रंग बदलतो. आणि बऱ्याच जणांचं असं असतं की कैरीचं पन्ह जेव्हा करतात ते त्यामध्ये याच्या ज्या कैरीचा जो गर आहे तो थोडासा दाताखाली आलेला बऱ्याच जणांना आवडतो. तर आवडीनुसार तुम्ही या पद्धतीने गाळून घेऊ शकता किंवा मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. इथे मी काही गाळून घेतलेलं आहे, काही मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि सगळं मी एकत्र करून घेतलं आहे. आता बघू शकता हा जो गर आहे मस्त आपला तयार झालेला आहे. आता एखाद्या स्वच्छ काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं, यामध्ये अजिबात पाणी जाऊ द्यायचं नाही किंवा ओला चमचाही घालायचा नाही. फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवला तर 2-2.5 महिने व्यवस्थित राहतो, बिलकुल खराब होत नाही. फक्त बरणी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आणि मग त्यामध्ये भरायचा. यापासून पन्ह कसं बनवायचं ते आपण पाहूयात. तर इथे 2 ग्लास घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण गर घालायचा. जर 1 ग्लास तुम्हाला पन्ह बनवायचं असेल तर 2-3 चमचे गर पुरेसा होतो. गर घालायचा, त्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. मीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण थोडंसं मीठ घातलं तर चव खूप छान लागते. आणि थंड पाणी घालायचं आणि याला एकदा मिसळून घ्यायचं. तर खूप मस्त असं आपलं पन्ह तयार होतं. एकदा जर तुम्ही असा गर बनवून ठेवला फ्रीजमध्ये तर अगदी एका मिनिटामध्ये तुम्ही पन्ह तयार करू शकता. यामुळे शरीरातील उष्णताही खूप कमी होते. आणि बाहेरचे जे विकतचे ड्रिंक्स असतात त्यामध्ये वेगवेगळे प्रिझर्वेटिव्ह असतात, केमिकल्स असतात, ते मुलांना न देता या पद्धतीने घरगुती घरी बनवलेले असे ड्रिंक्स तुम्ही मुलांना देऊ शकता. आपण घरी बनवलेले ड्रिंक्स मुलांना खूप आवडतात. तर बघू शकता खूप मस्त असं आपलं पन्ह इथे तयार झालेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.